वारकरी संप्रदाय मंडळ नेरळ परिसर आयोजित नेरळ माथेरान पायी दिंडी सोहळा उत्साहात साजरा. हबप जानकीनाथ बाबा मठाधिपती आरडे यांच्या आशीर्वादाने हबप शिवराज महाराज तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली सलग चौथ्या वर्षी नेरळ परिसर सांप्रदायिक मंडळ यांच्या वतीने नेरळ येथील श्री हनुमान मंदिर येथून सकाळी सात वाजता पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान झाले. ही दिंडी माथेरान येथील चांगभले मंदिर प्रवेशद्वारावर सकाळी नऊ वाजता पोहोचली. तेथून श्री गणेश मंदिर इंदिरानगर येथे दिंडीचे स्वागत झाल्यानंतर दिंडीचे प्रस्थान श्रीराम मंदिराकडे झाले. या ठिकाणी दिंडीचे रिंगण तसेच फुगडी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर दिंडी पिसरनाथ मंदिराकडे मार्गस्थ झाली. माथेरान बाजारपेठेमध्ये विठू नामाचा गजर दुमदुमत होता. महिला तसेच वारकरी या दिंडीमध्ये सामील होऊन विठू नामाच्या भजन कीर्तनामध्ये मग्न झाले होते. मिलिंद कदम, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.